इकडं नामदार जयंतराव पाटील साहेबांचं चांगलं काम आहे.
बदल होईल अशी शक्यता आहे.
निशिकांत दादाचं कारण चांगलं असतं तर त्यांच्यातच पाडापाडी असल्यामुळे निशिकांत दादा थोडंसं खाली.
ज्याची सत्ता आहे त्यांचंच वारा असणार आहे, कारण जनतेचा पैसा त्यांनी लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून वाटायला सुरुवात केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, the politics on ग्राउंडमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आम्ही महाराष्ट्र दौऱ्यावर आहोत आणि मी आत्ता आहे islampur शहरामध्ये आणि इथे मी विचारतो इस्लामपूरकरांचं आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय म्हणणं आहे, कोणाची ताकद इकडे जास्त आहे, jayant patil विरुद्ध महायुती कोणाला उभं करणार, या सगळ्याबद्दल आपण इस्लामपूरकरांना विचारणार आहोत. चला इस्लामपूरकरांशी बोलतो इस्लामपूरच्या राजकारणाविषयी, वाळवा मतदारसंघाविषयी. काय काय वातावरण आहे इकडं?
इकडं नामदार जयंतराव पाटील साहेबांचं चांगलं काम आहे, त्यामुळे वातावरण हे जयंतराव पाटील साहेबांच्या सोबतच आहे.
मग यंदाही तेच बाजी मारणार?
हो हो, अगदी कमीत कमी एक 75,000 लीडनं तर बाजी मारतील.
काय वाळव्याची स्थिती काय असणार आहे, ज्याची सत्ता आहे त्यांचंच वारा असणार आहे, कारण जनतेचा पैसा त्यांनी लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून वाटायला सुरुवात केलेली आहे. मग ते कसाही का होईना पण आलाय गरीब महिलांपर्यंत, म्हणून जरा तिकडंच लोक वळतील अशी आशा आहे.
ताकद कोणाची वाटते इकडे?
ताकद हे साहेबांची, jayant patil असेल.
साहेबांचीच की.
jayant patil.
पर्याय नाही, होय.
jayant patil. आता जे चालू आहे सरकार ते देणार.
jayant patil.
BJP.
BJP. बर, म्हणजे निशिकांत दादांची ताकद आहे वाटतं तुम्हाला इकडं?
बदल होईल अशी शक्यता आहे.
कोण उभा राहणार ही काय सांगता, आता कुणाचंच काय खरं नाही. आज एकात, उद्या संध्याकाळी एकात, सकाळी दुसऱ्यात, त्यामुळे कुणाच काय नाही. पण इथं साहेबांचं मात्र नक्की.
जयंत पाटलांसमोर कोण उभं राहील वाटतंय? महायुती कोणाला तिकीट देऊ शकते?
जयंत पाटलांच्या समोर उभा कोण राहील हे माहिती नाही, पण जे आतापर्यंत केलेलं कार्य आहे ते सगळं जे जयंत साहेबांनी केलेलं आहे ते चांगल्या पद्धतीने कार्य राबवलेलं आहे, त्याच्यामुळं काही विषयच नाही.
महायुतीकडनं हे आपले निशिकांत दादा.
निशिकांत दादा.
निशिकांत दादा.
निशिकांत दादांनी तसं चांगलं ह्या 5 वर्षात काम बऱ्यापैकी म्हणजे केलं आहे, पण तरीही ज्या पटीत साहेबांचं काम आहे किंवा साहेबांचं जे हे आहे म्हणजे संस्था असतील, म्हणजे जे जाळं आहे, सक्रिय जाळं जे आहे त्या पटीत त्यांचं का आता अजून कार्य तेवढं झालेलं नाही. त्यामुळे मूळचं मतदान जे साहेबांचं जे आहे ते आहे तसंच आहे.
कसं आहे, त्यांच्याच पक्षातलं त्यांनाच विरोध आहे, त्यामुळे त्यांच्यातच पाडापाडी असल्यामुळे निशिकांत दादाचं कारण चांगलं असतं तर त्यांच्यातच पाडापाडी असल्यामुळे निशिकांत दादा थोडंसं खाली आहे.
तुम्हाला काय वाटतं कोणाला जागा सुटेल, शिवसेनेला सुटेल की भाजपला सुटेल?
आता जी शिवसेनेचीच जागा आहे, शिवसेना हक्क मागणारच.
म्हणजे जयंत पाटलांना टफ फाईट देतील महायुतीवाले आता?
तसं निश्चित सांगता येणार नाही, कारण जयंत पाटील साहेबांचं वर्चस्व हे त्यांच्यापेक्षाही भरदस्त आहे, म्हणून असं होईल, बदल होईल असं काही वाटत नाही.
बदल वाटत नाही.
नाही.
गौरव नायकवडी इच्छुक आहेत म्हणतायत की आणखीन कोणाला दुसरं आणखीन शिवसेनेकडनं मिळू शकतं?
बापूंना, आनंदराव बापूंना मिळू शकते.
चांगलं लोकल आहे.
एवढी ताकद नाही आहे शिवसेनेची.
नाही ताकद.
नाही आता.
म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे जर महायुतीतनं जागा भाजपला मिळाली तर दादा उभा राहणार असं दादांचं मत आहे, असं दादांचं मत आहे. पण जर गौरव नायकवाडांना तिकीट दिलं तर मग दादा काय निर्णय घेतात हा महत्त्वाचा विषय आहे. पण ते दोघं जर उभा राहिले तर त्याचा लाभ हा jayant patil साहेबांनाच मिळणार. मग वैयक्तिक एक सीट कोण राहिली तर थोडासा म्हणजे साहेबांना इथं लक्ष द्यावं लागेल. जर दोघं उभा राहिली तर साहेब महाराष्ट्रातच फिरणार. साहेबांचा इथला पूर्ण दौरा झालेला आहे, गावभेटी वगैरे सगळ्या झालेल्या आहेत ऑलरेडी. साहेबांनी पुन्हा महाराष्ट्रात वेळ द्यायचा आहे, त्यामुळे इथला सगळा कार्यकाल उरकून घेतलेला आहे.
दुरंगी होईल की तिरंगी लढत होईल?
दुरंगी होईल बी, तिरंगी बी होईल, तसं काय सांगता येत नाही राजकारणाचं काय, कोण येईल काय येईल.
ही जी निवडणूक आहे ती कोणत्या मुद्द्यावर लढवली जाईल वाटतंय तुम्हाला? तुम्ही कोणते मुद्दे डोक्यात ठेवून मतदान करणार आहात?
आता आम्ही मुद्दे काय, शेतकऱ्यांचा विषय आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. सगळी महागाई झालेली आहे, ती महागाई कमी व्हावी हेच उद्देश.
खरं तर बेरोजगारी, दारिद्र्य यावर लढल्या जावे अशी माझी अपेक्षा आहे. पण वास्तविक याकडे कुठलाही पक्ष असो तो लक्ष देत नाही आहे. कारण हल्ली काय झालेलं आहे, बेरोजगारी, दारिद्र्य, गरिबी, विकास ह्या गोष्टीपासून कोसोदूर आहे. कुठलाही पक्ष झाला तर तो काय भावनिक मुद्दे घेतो आणि लढतोय. आणि भावनिकतेच्या मुद्द्यावर कसं आहे, जनता काही एवढी सुशिक्षित नाही आहे आणि जनता सुशिक्षित नसल्यामुळं भावना म्हटलं की मग तो अडाणी असो, सुशिक्षित असो, भावनेपोटी तो मतदान करतो.